नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या इयत्ता पाचवीच्या विज्ञान या पुस्तकातील पाठ क्रमांक दुसरा पृथ्वीचे फिरणे या पाठावरील संपूर्ण स्वाध्याय हा बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वच पुस्तकातील सर्वच पाठांवरील नवनवीन स्वाध्याय बघण्यासाठी चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांबरोबर देखील शेअर करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आपल्या स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, काय करावे बरे? अमितला त्याच्या आजीला घेऊन ऑस्ट्रेलियाला जायचं आहे. आजीला थंडीचा त्रास होतो, तर त्याने ऑस्ट्रेलियाला कोणत्या कालावधीत जावे? अशा प्रकारे हा प्रश्न आहे. उत्तर, ऑस्ट्रेलिया देश दक्षिण गोलार्धात आहे. कोणत्या? दक्षिण गोलार्धात आहे. तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च या कालावधीत तेथे उन्हाळा असतो. त्यामुळे अमितच्या आजीला या कालावधीत ऑस्ट्रेलियाला जाता येईल. त्यांना थंडीचा त्रास असल्याने बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या कालावधीत त्यांनी ऑस्ट्रेलियाला जाऊ नये, कारण तेव्हा तेथे हिवाळा असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, जरा डोके चालवा. पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिची किती परिवलने होतात? अशा प्रकारे हा प्रश्न आहे. त्याचं उत्तर, पृथ्वीच्या एका परिवलनास एका दिवसाचा कालावधी लागतो व एका परिभ्रमणास तीनशे पासष्ट दिवस व सहा तास लागतात. म्हणजेच पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तीनशे पासष्ट पूर्ण परिवलने आणि एक एक चतुर्थांश परिवलन होते. म्हणजेच एका परिभ्रमणात पृथ्वी तीनशे पासष्ट एक छेद चार इतकी परिवलने करते. आ अरुणाचल प्रदेशातील इटानगर येथे सूर्योदय झाला आहे. पुढील शहरांमध्ये होणाऱ्या सूर्योदयाचा क्रम त्यापुढे लिहा. इथं आपल्याला काही शहरे दिलेली आहेत, जसं मुंबई महाराष्ट्र, कोलकाता पश्चिम बंगाल, भोपाळ मध्य प्रदेश आणि नागपूर महाराष्ट्र. तर उत्तर, पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, त्यामुळे पूर्वेकडील राज्यात प्रथम सूर्योदय होईल व नंतर हळूहळू पश्चिमेकडील राज्यात तो दिसेल. म्हणून सूर्योदयाचा योग्य क्रम पुढील प्रमाणे असेल. तो असा: एक इटानगर अरुणाचल प्रदेश, दोन कोलकाता पश्चिम बंगाल, तीन भोपाळ मध्य प्रदेश, चार नागपूर महाराष्ट्र आणि पाच मुंबई महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. तर अ पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यास टिंबटिंब म्हणतात. उत्तर, पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यास परिवलन म्हणतात. काय म्हणतात? परिवलन म्हणतात.
आ. पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यास टिंबटिंब म्हणतात. उत्तर, पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यास परिभ्रमण म्हणतात. काय म्हणतात? परिभ्रमण. ई. पृथ्वीच्या परिवलनामुळे टिंबटिंब व टिंबटिंब होतात. तर परिवलनामुळे काय होतात? उत्तर, पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस व रात्र होतात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कशाला म्हणतात? अ. पौर्णिमा. आकाशात पूर्णचंद्र दिसतो, म्हणजेच चंद्राचा पृथ्वीकडील भाग पूर्ण प्रकाशित दिसतो, त्याला पौर्णिमा म्हणतात. आ. अमावस्या. आकाशात चंद्र दिसत नाही, म्हणजेच चंद्राचा प्रकाशित भाग पृथ्वीवरून दिसत नाही, त्या रात्रीला अमावस्या म्हणतात. ई. चांद्रमास. एका अमावस्येपासून पुढच्या अमावस्येपर्यंतच्या अठ्ठावीस ते तीस दिवसांच्या कालावधीला चांद्रमास असे म्हणतात. दीर्घ ई. तिथी. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत किंवा पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतच्या प्रत्येक दिवसाला तिथी म्हणतात. प्रश्न क्रमांक पाचवा, प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. विषुववृत्त म्हणजे काय? पृथ्वीच्या पृष्ठभागावर दक्षिण व उत्तर ध्रुवांच्या मध्यावर असणाऱ्या काल्पनिक वर्तुळाला विषुववृत्त असे म्हणतात. आ. विषुववृत्तामुळे निर्माण होणारे पृथ्वीचे दोन भाग कोणते? उत्तर, विषुववृत्तामुळे पृथ्वीचे दोन समान भाग निर्माण होतात, त्यांना उत्तर गोलार्ध व दक्षिण गोलार्ध असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा स्वाध्याय आपण इथं पूर्ण केलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर देखील करून द्या. चला तर भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.